माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी आणि आज एक नाश्त्याची रेसिपी घेऊन आली आहे. आता सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे, त्याच्यामुळे मुलांना सारखी भूक लागत असते. अशा वेळेला काय नवीन करून द्यायचं हा प्रश्नच असतो. अशा वेळेला ही जी मी रेसिपी घेऊन आली आहे ही करायलाही सोपी आहे, वेळ कमी लागतो आणि टेस्टी <clears throat> खूप लागते ही रेसिपी. तर आता याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया आणि त्यानंतर तुम्हीच गेस करून सांगा की या रेसिपीचं नाव काय आहे. तर याच्यासाठी आपण दोन बटाटे घेतले आहेत उकडून, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स घेतले आहेत थोड्या थोड्या लसणाच्या पाकळ्या, वन फोर्थ कप मी कॉर्नफ्लोअर घेतलं आहे, थोडी मिरपूड घेतली आहे आणि थोडं मीठ घेतलं आहे. आता तुम्हाला लक्षात आलंच असेल मी काय करणार आहे. तर मी करणार आहे पोटॅटो बाईट्स. आता हे जे आपण बाहेरनं पोटॅटो बाईट्स आणतो हे आपल्याला महागही खूप पडतात आणि ते अनहेल्दी असतात, कारण फ्रोझन आपण आणतो ते, तर त्याच्यामुळे त्याच्यात भरपूर प्रिझर्वेटिव्ज असतात. तर अशा वेळेला हे जर आपण घरात केलं तर करायलाही वेळ लागत नाही आणि मुलंही खुश होतात. तर असे हे पोटॅटो बाईट्स आता आपण करूया. दोन बटाटे आपण याच्यात छानपैकी मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या ठेचून घेणार आहे. आता या घालून घेतल्या याच्यात. त्यानंतर चिली फ्लेक्स, त्यानंतर मिरपूड, त्यानंतर मीठ घालून घेतलं. आपल्याला वाटलं तर थोडं मीठ आपण वाढवू शकतो. आणि हे कॉर्नफ्लॉवर शेवटी. तर आता हे जे मिश्रण आहे आपण एकत्र करू. तर या बटाट्याच्या मिश्रणाचे मी असे छोटे तुकडे करून घेतले आणि या प्रकारे केल्याने ते लवकरही होतात आणि छानही दिसतात. त्यामुळे ते सगळे करून घेतले आणि त्याच्यानंतर आता आपण ते तळणार आहोत. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घालून आपण ते छानपैकी गोल्डन होईपर्यंत तळायचे. हे अतिशय क्रिस्पी लागतात आणि हे गरम गरमच खायला छान लागतात. तर आता हे सगळे पोटॅटो बाईट्स मी छानपैकी तळून घेतले.
तर अशी ही पोटॅटो बाईट्सची रेसिपी आपली तयार झाली. ती टोमॅटो सॉसबरोबर खूपच अप्रतिम लागते. मुलांना, लहान मुलांना ती खूप आवडते. आणि खूप सारे माझे सबस्क्रायबर्स असे आहेत जे कॉलेज गोईंग मुली आहे आणि त्यांनी मला सांगितलं होतं की आम्हाला अशा रेसिपीज बघ बघायच्या आहे की ज्याच्यामध्ये आम्हाला इन्ग्रेडियंट्स कमी लागतील आणि तरीही त्या टेस्टी होतील. तर मला असं वाटतं ही रेसिपी त्याच्याचपैकी एक आहे जी करायला सोपी आहे आणि इन्ग्रेडियंट्स खूप कमी लागतात, परत ती टेस्टी पण खूप लागते. तर असे हे पोटॅटो बाईट्स जे खूप क्रंची आहे बघा आणि झटपट होणारे आहेत. तर अशी ही आजची रेसिपी. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.